एक धक्कादायक बातमी आपल्या हाती आली आहे. भंडारदरा परिसरात पर्यटनासाठी आलेल्या पुण्याच्या एका पर्यटकाचा कॅमेरा काही स्थानिक तरुणांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. अतुल प्रभाकर हळदणकर हे साम्रद घाटघर परिसरात त्यांच्या मित्रासह कॅम्पिंग व रात्रभर ॲस्ट्रो फोटोग्राफीसाठी आले होते. ते सायंकाळी 6 वाजल्याच्या सुमारास शेंडी टोल नाक्यावर पोहोचले. परिसरातील काही पर्यटन स्थळं पाहून 7 वाजता ते साम्रद गावात पोहोचले. यावेळी त्यांनी एका स्थानिक व्यक्तीच्या मदतीनं पुलाजवळील जागेत कॅम्प उभारला. त्यांनी रात्री 9 वाजेपर्यंत टेंट व कॅमेरे सेट केले. कॅमेरे टेंटपासून अंदाजे 50 मीटर अंतरावर ठेवले होते. रात्री 11 वाजल्याच्या सुमारास एका मोटरसायकल स्वारानं अचानक युटर्न घेतला आणि हातात कॅमेरा घेऊन गाडीला वेग देऊन पळून गेला. यावेळी अतुल हळदणकर यांनी व त्यांच्या मित्रांनी त्या गाडीचा पाठलाग केला, मात्र ते भरधाव वेगानं घाटघरच्या दिशेनं पळून गेले. रात्री उशिरापर्यंत परिसरातील घरं आणि गावं फिरून बाहेर उभ्या असलेल्या मोटरसायकलींचं इंजिन गरम आहे का हे त्यांनी तपासलं, मात्र दुर्दैवानं त्यांना यश आलं नाही. विशेष म्हणजे या ठिकाणी असलेले सर्व सीसीटीव्ही बंद होते, त्यामुळे वन विभाग या ठिकाणी केवळ पर्यटन शुल्क वसूल करायला आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. या चोरीच्या गुन्ह्याप्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं हळदणकर यांनी नाराजी व्यक्त केली असून ही घटना आमच्यासाठी अत्यंत त्रासदायक आहे. आम्ही भंडारदरा परिसरात पर्यटक म्हणून येत असतो आणि अशी असुरक्षितता अपेक्षित नाही. गेल्या 15 वर्षात मी महाराष्ट्रभर कॅमेऱ्यांसह प्रवास केलाय, पण इतकी असहाय्य व धोकादायक परिस्थिती कधीही अनुभवली नव्हती. स्थानिकांनी आम्हाला माहिती उपलब्ध करून द्यावी, त्यामुळे आमचे कॅमेरे परत मिळतील. आमचे कॅमेरे मिळवून देणाऱ्यास त्यांनी 10,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय.
नमस्कार, माझं नाव अतुल हळदणकर, मी पुण्याचा रहिवासी, 29 वर्ष माझं वय आहे. एक प्रसंग रिपोर्ट करण्यासंदर्भात मी हे स्टेटमेंट व्हिडिओवर बनवत आहे. 24 तारखेला मी आणि माझा मित्र मंथन नाईक हे दोघे पण भंडारदऱ्याला ॲस्ट्रोफोटोग्राफी आणि लँडस्केप फोटोग्राफी जे आमचा छंद आहे आणि जे माझं प्रोफेशनही आहे, त्या संदर्भात पुण्यावरनं 24 तारखेला आम्ही पहाटे भंडारदऱ्यासाठी निघालो. 5:45 वाजता आम्ही भंडारदऱ्याच्या गेटवरनं एंट्री करून कॅमेरा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कॅमेरा आणि एंट्रीचे फीज भरून पुढे निघालो आणि साम्रद या गावापाशी, साम्रद हे गाव संदन व्हॅलीच्या जवळ आहे, तिकडे कॅम्पिंगसाठी संध्याकाळी सुमारे 6:30 वाजता आम्ही कॅम्पिंगसाठी पोचलो. तिथल्या एका स्थानिक माणसाचा कॅम्प साईटला आम्ही त्यांचे पेमेंट करून आम्ही आलेल्या कामासाठी आम्ही आमचं जेवणे वगैरे सगळी संपवली, टेंट लावले आणि आमच्या रस्त्याच्या बाजूलाच कडेला ॲक्च्युली लागून होते. आणि रात्री 9 वाजता आम्ही आमचं ॲस्ट्रोफोटोग्राफी किंवा आकाशगंगा आणि सेलेस्टियल ऑब्जेक्ट्सचं फोटोग्राफी करण्यासाठी कॅमेराज आणि स्टँड बाहेर काढले.
त्यातला एक कॅमेरा आमच्यापासनं 50 ते 60 फीट दूर, 50 ते 60 मीटर दूर ब्रिजवरती ठेवला होता आणि त्याच्याच जस्ट मागे आमची गाडी होती. 9 वाजता, रात्री सुमारे 9 वाजता आणि सोमवार होता. आम्ही ज्या तारखेला गेलो हे 24 तारीख, सोमवार. त्या दिवशी पर्यटक खास भंडारदऱ्यात कोणी नव्हते आणि आम्ही ज्या गावी थांबलो होतो साम्रद, त्या साईडला तर एकही व्हेकल किंवा अजून कोणी दिसत नव्हतं. रात्री 9 वाजताच्या सुमारेस आमच्या घाटघर किंवा साम्रदकडून शेंडी गावाकडे निघताना आम्हाला काही व्हेकल्स दिसले. त्यामध्ये एक पिकअप व्हॅन होती आणि त्याच्या मागे एक मोटरसायकल होती आणि त्याच्या मागे अजून एक मोटरसायकल पण थोड्या वेळानंतर गेली होती. आणि आम्ही आमची फोटोग्राफी सुरू केली, कॅमेरा वगैरे लावला. इतका वेळ तिकडनं 2-3 तास असेपर्यंत बाजूने कोणी गेलेलं नव्हतं किंवा जे पण होते ते स्थानिक लोक चालत गेलेली होती. 11च्या सुमारेस, रात्री 11च्या सुमारेस आम्ही आमचा कॅमेरा पॅकअप करायला सुरुवात केली. त्यामुळे आम्ही आधी लावलेला कॅमेरा जो गाडीजवळ होता तो पॅकअप करत असताना आणि एक लेन्स चेंज करून जुन्या ब्रिजवर ठेवलेल्या कॅमेराकडे येताना परत त्याच गाड्या समोरून येताना आढळल्या. पिकअप व्हॅन, ती पिकअप ट्रक होती आणि त्याच्या मागे होत्या 2 मोटरसायकल्स. त्या लोकांनी आमच्यापासून पुढे गेले आणि त्या पुलाच्या पलीकडे जाऊन आम्हाला त्यातली एक बाईक युटर्न मारताना दिसली. शेवटची जी बाईक होती ती मागनं युटर्न मारून येताना दिसली आणि ती थेट कॅमेराकडे जाताना आम्हाला दिसली. तर आम्हाला वाटलं की कधी कधी कौतुकाने किंवा कुतूहलाने लोक थांबवून विचारतात की आपण काय करतोय, त्यासाठी तर आम्ही तिकडे त्यांच्याजवळ चालायला सुरुवात केली की कॅमेराला हात किंवा असं काही लावू नका. पण ते होण्याच्या आधीच आम्हाला दिसलं की अंधारामध्ये दिसायला लागलं की लोक कॅमेराचा स्टँड सकट ते बाईकवर दोन किंवा 3 जण होते, ते क्लिअरली आम्हाला दिसलं नाही. त्या बाईकच्या इंडिकेटर्सवरती रेड आणि लाईट ब्लू कलरचं असं फ्लॅशिंग होत होतं पुढे आणि पाठी. त्या लोकांनी आमचा कॅमेरा घेऊन स्टँड सकट आणि लेन्स सकट तिकडनं फरार व्हायला सुरुवात केली. आम्ही त्यांच्याकडे पळत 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 जाऊन ओरडत त्यांच्याजवळ गेलो की थांबा, पण ते करण्याआधीच त्या लोकांनी युटर्न मारून टुवर्ड साम्रद गावाकडनं पुढे घाटघरच्या रोडला जो रोड लागतो त्या रोडवर त्यांनी पळायला सुरुवात केली. आम्ही त्यांच्या मागेही सुरुवात केली. आम्ही परत गाडीकडे पळालो, आमचं कॅमेरा आणि सगळं पॅक करून त्यांच्या मागे पळायला सुरुवात केली. पण तोपर्यंत ते पुढचे रस्ते जे आहेत ते खूपच वाइंडिंग आणि खूपच, आणि आम्हाला त्यांचं काही ज्ञान नाही आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या मागे त्यांना पकडू नाही शकलो.
तरीसुद्धा त्या टाईमला रात्री ते एकटेच व्हेकल्स तिकडनं गेले होते, त्यामुळे आम्ही असं डिसाईड केलं की आपण चेक करूया, जर ह्या व्यक्तीने जर घरात लपले असतील तर आपण प्रत्येक व्हेकलला जाऊन चेक करणं की त्यांचं इंजिन गरम आहे का. आणि असं करत करत आम्ही घाटघरला पोचलो. घाटघर हे शेवटचं गाव आहे त्या पट्ट्यावर आणि तिकडे आम्हाला काही स्थानिक लोक भेटली ज्यांनी आम्हाला मदत करायला सुरुवात केली. सागर म्हणून एक तिकडे युवक मिळाले, त्यांनी काही फोन फिरवले, त्यांचं डिस्क्रिप्शनही आम्ही सांगितलं. आधी तर काफी धक्कादायक बातमी होती की अशी गोष्ट घडली आहे. आणि त्या रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही त्यांचा लोकांचा ते पिकअप ट्रक आणि त्या टाईपची मोटरसायकल ज्याचे दिवे निळे आणि लाल फ्लॅश होतात याचा शोध घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे जाऊन रिटर्नमध्ये एक कंप्लेंट दिलेली आहे. त्याच्यानंतर आम्हाला कळालं आहे की साम्रद गावाच्या चौकातला CCTV camera हा इन्स्टॉल्ड आहे पण चालू नाही आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटने आमचं ॲप्लिकेशन घेतलं आणि विचारलं की आमच्याकडनं काय हेल्प हवी आहे. तर ते CCTV footage फक्त दोनच जागी अवेलेबल होतं, जे म्हणजे त्या दोन्ही एंट्रन्सेसकडे, हरिश्चंद्रगड ते कळसुबाई वाईल्ड लाईफ सँक्च्युरीच्या दोन्ही एंट्रन्सेस, त्यातलं एक शेंडीच्या एंट्रन्सकडे आणि इथे. त्यांना बाकी अपार्ट फ्रॉम that ते सोडून काहीच अजून करता येत नसताना त्यांनी सांगितलं की कारण ही मॅटर चोरीची आहे तर तुम्ही राजूर पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद करावी. आम्ही त्याच दिवशी 25 तारखेला त्याच्या FIRची नोंद केली. संध्याकाळी सुमारे 7 वाजेपर्यंत ती FIR unknown व्यक्तींच्या वर 303 दफा एक नंबर आहे त्या FIRचा तो मी जोडतोय आणि ती FIR नोंद करण्यात आली. पुढच्या दिवशी पंचनामाही झाला, पण त्या एरियामध्ये काही CCTV नसल्यामुळे, सेलफोन नेटवर्क नसल्यामुळे आणि आम्ही त्या मोटरसायकल चालकांना न बघितल्यामुळे खूपच कमी स्कोप किंवा खूपच कमी पॉसिबिलिटी असं आम्हाला पोलिसांनी वर्तवून सांगितलं. तरीसुद्धा जी काही ठराविक पिकअप व्हॅन आणि जे त्या संदर्भात त्या लोकांनी आम्हाला त्या दिवशी बघितलं होतं, आम्ही त्यांची भेट घेतली. पण मला वाटत नाही आहे त्यातनं काही तात्पर्य किंवा त्यातनं काही निघणार आहे. आणि खूपच दुःखद आहे गोष्ट, कारण तो कॅमेरा मी रेंटवर आणला होता आणि त्या कॅमेराची किंमत खूपच जास्त आहे आणि चोरीला अशी घटना घडणं एका वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये, जिकडे आपण टुरिस्ट म्हणून येतो, जिकडे आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आपण फी भरतो, एक तिकीट काढतो, तर किती गॅरंटीड आहे आमची सेफ्टी जेव्हा आम्ही तिकडे येऊन आमचं म्हणजे माणूस पर्यटनासाठी किंवा बाहेर जे याच्यासाठी निघतो तो निर्धास्तपणे निघतो आपल्या राज्यात की असं काही होणार नाही, पण असं जेव्हा होतं तेव्हा खरोखर माणुसकीतलाच विश्वास निघून जातो आणि खूपच धक्कादायक आहे. मला गेली 15 ते 20 वर्ष मी गेली 15 ते 20 वर्ष हे काम करतोय. कधी असं आयुष्यात झालं नाही की माझ्यावर अशी कोणी चोरी माझ्यासमोर डोळ्यासमोर ना आपल्या कोणी आपलं सामान नेतंय, आपण त्यांना बोलतोय आणि ते निघून जात आहेत. खूपच हेल्पलेस फील करतोय. विनंती करतोय लोकांना की प्लीज पुढे या, तुम्हाला जर काही माहिती असेल या संदर्भात आणि माझा कॅमेरा मिळवून देण्यात काही हेल्प होऊ शकते, कारण 2.5 ते 3 लाख रुपये ही त्या कॅमेऱ्याची व्हॅल्यू आहे आणि त्याची भरपाई करता करता माझं म्हणजे बराच वेळ निघून जाणार आहे आणि त्यातनं मिळालेले इमेजेस त्या दिवशीचे हा खूप मोठा माझ्यासाठी नुकसान आहे. तर मी रिक्वेस्ट करतो सिन्सिअरली फॉरेस्ट डिपार्टमेंटला, राजूर पोलीसला आणि भंडारदऱ्यांच्या रहिवाशांना की प्लीज तुम्ही पुढे या, तुम्हाला काही माहिती असेल तर प्लीज सांगा. पर्यटक आणि पर्यटनाची जागा यांचं खूप एकमेकांबरोबर कनेक्शन असतं आणि मला फुल कॉन्फिडन्स आहे की कोणी जर पुढे येऊन काही इन्फॉर्मेशन देऊ शकलं तर ॲटलिस्ट मला माझा कॅमेरा परत मिळेल. नॅशनल पार्क्समध्ये CCTVचं ॲब्सेन्स ही फक्त सुरुवात आणि एंडलाच, प्रत्येक गेटकडे CCTV आहे, प्रत्येक गावामध्ये CCTV installed असून पण ते वर्किंग कंडिशनमध्ये नाही आहेत. हे खूपच मोठा सिक्युरिटी लॅप्स आहे, both from a perspective of safety आणि कुठच्या टाईपचं कॉर्डिनेशन जर कोणी डिस्ट्रेसमध्ये असेल. त्या वेळेला आमच्या जी घटना घडली 11च वाजले होते, 12च्या पुढची गोष्ट नाही आहे, पण फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऑफिसर्स पेट्रोलिंगला आम्ही रात्रभर एकदाही बघितले नाही. मला कंप्लेंट करायची इच्छा नाही आहे, पण हे आमचं ऑब्झर्वेशन होतं. जर CCTV installed आहे तर ते चालत का नाही आहेत? जर फॉरेस्ट डिपार्टमेंट आपल्याकडनं एक फी आकारते कॅमेराजची आणि आमची, तर आमची सिक्युरिटी कितपत गॅरंटीड आहे आतमध्ये? ह्या गोष्टी मनात येऊन बराच वेळ जातात. तर हे जस्ट फक्त मला ॲड करायचं होतं.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.